आपल्याला रस्ता करून दिलेला आहे. प्रधान भाऊ तिथंच थांबा तुम्ही. रस्त्याचं अवघड काम आहे, पण त्या बुलडोजरवाल्याने आपल्याला रस्ता करून दिलेला आहे, त्याचे बी आभार मानलेच पाहिजे. थांबा प्रधान भाऊ तुम्ही तिथंच. आमचे विनोद भाई गाडी चालवते ते, आणि थोडं रिस्कीच काम आहे. गाडी गाडी ॲक्सिलेटर थांबा, गाडी पण चलो चलो चलो.
हा. पुढचा
हां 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 बरोबर.
पुढचा सोड ना तू.
प्रधान भाऊ मागं धरा.
पुढचा कोणता आहे पुढचा?
नाही झालं, गाडी बंदच केली ना.
बरं झालं प्रधान भाऊ, मी तुम्हाला थांबा म्हणलं तिथं.
मला माहिती होतं ही गाडी.
भाऊ धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. चला. आणि प्रथम भाऊला मीच सांगितलं होतं की तिकडे जावा, कारण ॲक्टिवाच्या रस्त्याला जरा थोडं अडचण आहे. निघली गाडी आपली घाटामधून. चलो यस यस ब्रो यस.